कसबा वाळवे सोसायटीच्या चेअरमन व व्हाईस चेअरमन पहिल्यांदाच महिलांना संधी. चेअरमनपदी सुवर्णा दत्तात्रय पाटील तर व्हाईस चेअरमनपदी रुपाली रामराव इंगळे यांची बिनविरोध निवड. कसबा वाळवे विकास सेवा संस्थेच्या चेअरमनपदी सुवर्णा दत्तात्रय पाटील तर व्हाईस चेअरमनपदी रुपाली रामराव इंगळे यांची आज बिनविरोध निवड झाली. निवड सभेच्या अध्यक्षस्थानी राधानगरी तालुका सहाय्यक निबंधक युसुफ शेख हे होते. राधानगरी तालुक्यातील मोठी सोसायटी म्हणून ओळख असणारी कसबा वाळवे येथील कसबा वाळवे विकास सेवा संस्था या संस्थेची निवडणूक बिनविरोध करण्याची गेली अनेक वर्षांची परंपरा आहे. त्यानुसार 2022 साली येथील स्वर्गीय भरत शिवाजी पाटील, माजी लोकनियुक्त सरपंच अशोकराव फराकट्टे, भोईटे गटाचे भगवान पाटील व राष्ट्रवादीचे युवक नेते सचिनदादा पाटील व अन्य गटाच्या पक्षाच्या गटांनी एकत्र येऊन या संस्थेची पंचवार्षिक निवडणूक बिनविरोध केली होती. ठरल्याप्रमाणे संस्थेचे चेअरमन संदीप पंडा पाटील व व्हाईस चेअरमन दिनकर श्रावण कांबळे यांची मुदत संपल्यानंतर त्यांनी राजीनामा दिला. रिक्त झालेल्या पदांसाठी संस्थेच्या सभागृहात विशेष निवड सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. चेअरमनपदी सुवर्णा दत्तात्रय पाटील आणि व्हाईस चेअरमनपदी रुपाली रामराव इंगळे यांचा प्रत्येकी एकच अर्ज दाखल झाल्याने ही निवडणूक बिनविरोध झाली. निवडीनंतर संस्थेच्या नूतन चेअरमन व व्हाईस चेअरमन यांचा सत्कार निवडणूक निर्णय अधिकारी युसुफ शेख आणि मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी माजी सरपंच अशोकराव फराकट्टे, माजी सरपंच सचिन पाटील, युवा नेते मानसिंग पाटील आदींनी शुभेच्छापर मनोगत व्यक्त केली. निवडीवेळी दत्तात्रय बचाराम पाटील, रामराव इंगळे, संभाजी फराकट्टे, शिवाजी फराकट्टे, भगवान रजपूत, संजय कानकेकर, विनायक कुलकर्णी, विलास संगपाळ, आनंदा गावकर, महादेव संगपाळ, विश्वजित पोद्दार, पांडुरंग पाटील, जगन्नाथ कानकेकर, चंद्रकांत फराकट्टे आदींसह संचालक, सभासद, ग्रामस्थ, कर्मचारी उपस्थित होते. स्वागत सचिव विजय पालकर यांनी केलं तर आभार नूतन उपसभापती इंगळे यांनी मानले. कसबा वाळवेहून Dudhasakhar News9साठी कार्यकारी संपादक अविनाश तराळ.